नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी राहणार केशव कॉम्प्लेक्स, चिंतामणी गणेश मंदिराजवळ, धनकवडी, पुणे यांची मारुती सियाज कार तसेच सार्वजनिक रोडवर नागरिकांनी पार्क केलेल्या इतर गाड्यांच्या काचा अनोळखी इसमांनी लाकडी बांबू दगडाने फोडून मोठमोठ्याने ओरडत, आम्ही धनकवडीचे भाई आहोत, आमच्या नादाला कोणी लागायचं नाही, आम्ही कोणी लढला तर त्याला आम्ही सोडणार नाही असं ओरडत नागरिकांमध्ये दहशत निर्माण केली. याबाबत अनोळखी इसमाविरोधात Sahakarnagar police station criminal law amendment कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सहकारनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विठ्ठल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशनकडील तपास घेण्यास थांबले असता भेटण्यास नवले ब्रिज येथे येणार आहे अशी सदरची बातमी वरिष्ठांना कळवून लगेच स्टाफसह बातमीच्या ठिकाणी जाऊन थांबलं असता काही वेळातच बातमीतील वर्णनाचा इसम त्याच्या साथीदारासह दुचाकीवरून येऊन नवले ब्रिजजवळ गप्पा मारत थांबलेले दिसले. बातमीप्रमाणे खात्री होताच त्यांनी स्टाफच्या मदतीनं चारही बाजूंनी घेरून पकडून ताब्यात घेऊन त्यांची नावे आणि पत्ता विचारला असता त्यांनी त्याचे नाव रोहित कैलास आढाव, वय वर्षे एकवीस, राहणार किरकटवाडी, सुधीर बापू सावंत, वय वर्षे एकोणीस, नांदेड फाटा असं सांगितलं. त्यांच्याकडील गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करताना त्यांनी सदरचा गुन्हा त्यांची इतर तीन अल्पवयीन साथीदारांसह केल्याचं म्हटलेलं आहे. त्यांना त्यांच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन सर्व आरोपींकडे तपास केला असता सदर गुन्ह्याची कबुली दिली आणि सहकारनगर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे दोन हजार पंचवीस क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम सात हा गुन्हा उघडकीस आलेला असून सदर आरोपी यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली तीस हजार रुपये किमतीची एक दुचाकी गाडी जप्त करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग श्री राजेश बनसोडे, माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ दोन श्री मिलिंद मोहिते, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग श्री राहुल आवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विठ्ठल पवार, पोलीस निरीक्षक गुन्हे सुरेखा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशन पस तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, सागर सुतकर, योगेश ठाले, खंडू शिंदे यांनी केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.